नमस्कार, मी तुमची होस्ट गोल्डी. तसं आपल्या बायकांचं काय असतं, आपण फार चत्र्या असतो. एखादी रेसिपी कमी जास्त झाली की तिला आपण दुरुस्त करून जेवायला वाढतो आणि मग घरातले लोक विचारतात काय झालं आज काहीतरी वेगळं आहे. आपण चटकन म्हणतो हो हा मसाला बहुतेक मी जास्त घातला, बस एवढंच असतं. पण अशा या रेसिपीज आपण फक्त आपल्याच प्रांतातल्या पाहण्यापेक्षा आपण नॉर्थ कर्नाटकी रेसिपी पाहणार आहोत. आज याला खाराबायली म्हणतात. खाराबायली काय आहे ते करताना मी सांगेन. हा आहे एक डाळीचा आमटीचाच प्रकार, पण या डाळीला घोटल्या जात नाही. आपण किचनमध्ये जाऊन तो प्रकार सगळा बघूया. चला, आता कर्नाटकी फूड आहे म्हटल्यानंतर त्याच्या मसाल्यांमध्ये चिंच आणि ओला नारळ येणारच. बाकी मग ही कढीपत्ता आहे, कोथिंबीर, मिरचीचे तुकडे, हा लसूण मी ठेचून घेतला आहे नुसता, तुम्ही बघू शकता, आणि मोहरी, लाल तिखट, हिंग आणि मीठ. तर आता मी काय केलं आहे की खाराबायली जशी शिजवतात तशी मी शिजवून घेतली आहे. म्हणजे हे तुम्ही पाहू शकता की ही डाळ शिजलेली आहे. तर ही डाळ कशी शिजवली आहे, या कपानी मी अर्धा कप तूर डाळ घेतली आणि तीन कप मी चणा डाळ घेतली आणि तीन कप मुगाची डाळ घेतली आणि एक चमचा मेथी टाकून ही डाळ शिजवून घेतली. आता या डाळीला खाराबायली म्हणतात, त्याचं रिझन हे आहे, आदल्या दिवशीची जी पोळी असते त्याच्याबरोबर ही डाळ खाल्ली जाते, त्याच्यासोबत काकडी वगैरेची कोशिंबीर असते आणि ही खूप छान टेस्टी डाळ लागते, खूपच छान लागते. आणि ही स्पेशल फूड आहे. गिडा म्हणतात. गिडा म्हणजे कच्ची काकडी, कांदा, टोमॅटो असं जसं आपण सलाड करतो तसं पण कोशिंबिरीसारखं फोडणी देऊन अशी त्यांची ती कोशिंबीर केली जाते, ही असतं. आणि पोळी मात्र रात्रीची वापरली जाते, आदल्या दिवशीची केलेली पोळी ही वापरली जाते. आणि मग ते फूड जे आहे बघा, प्रत्येक फूडचं कॉम्बिनेशन असतं, बरोबर आहे. हे कॉम्बिनेशन कसं असतं, जसं आपण फोडणीची पोळी करतो मग त्याच्यासोबत दही घेतो किंवा टोमॅटोची कोशिंबीर किंवा लोणच्याचा खार, त्या पद्धतीने हा प्रकार चालतो. म्हणजे शिळी पोळी ही गिडाबरोबर खाल्ली जाते. आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. त्यामध्ये आधी मी मोहरी टाकून घेते. आपली मोहरी फुटली की मग आपण हिंग टाकणार आहोत. हिंग टाकल्यानंतर हा जो लसूण आहे ठेचलेला हा टाकायचा. लसणाची याला फार सुंदर चव येते. आपण ढाब्यामध्ये जातो तेव्हा वरून तूप देऊन लसणाची फोडणी असते. बरं, या कढईत मी तेल नाही टाकलं आहे, तूप टाकलेलं आहे, त्यामुळे तुपाचीच फोडणी याला असते.
खाराबायलीला. याचं नाव खाराबायली आहे आणि याला अजिबात रवी लावत नाही, ही खडी खडीच डाळ खायची असते. ही डाळ शिजवताना या डाळीमध्ये मी हळद, हिंग, मीठ, मेथीचे तुकडे, तूप टाकून शिजवलं होतं. आता ही आपली मोहरी फुटलेली आहे. मी हा हिंग याच्यामध्ये टाकते आणि हिंग टाकला म्हणून आता हा लसूण पण टाकते. लसणामध्ये त्या हिंगाचा फार सुंदर वास येतो आणि लसणाबरोबर ही हिरवी मिरची मी टाकलेली आहे. आता याला आपण छान असं थोडंसं परतवून घेऊया. बाकी यामध्ये काहीही टाकलं जात नाही. लसूण आपला लाल झालेला आहे. हा कढीपत्ता टाकला आहे मी, हे मी लाल तिखट टाकलं आहे. आणि आता याला आपण छान हे करून फिरवून घेऊया. आणि आता ही डाळ मी यात ओतून घेते. याला अजिबात रवी लावत नाही, ही खडीच डाळ असते आणि ही डाळ अशीच असते, यामध्ये बाकी काहीही टाकत नाही. आता हॉटेलमध्ये कांदा टमाटा वगैरे टाकून देतात ते, पण त्यांच्याकडे खरी पद्धत जी ऑथेंटिक खाराबायलीची पद्धत आहे त्याच्यामध्ये अजिबात कांदा टमाटा टाकत नाही, लसूण ठेचून घेतात. आणि आता या डाळीमध्ये शिजतानाच मी वरण टाकलं होतं, त्यामुळे मी बघणार आहे मिठाची चव फक्त मी घेऊन बघणार आहे. आपण याला छान एक उकळी आणूया. थोडं मीठ यात कमी झालेलं आहे, तर हे थोडंसं एवढं मीठ लागेल तेवढं मीठ टाकून दिलं आहे मी. आता याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा हा भाग असतो चिंचेचा पल्प. तर मी चिंचगुळाची चटणीच टाकली आहे, त्यामुळे मी गूळ काही टाकणार नाही. तुम्ही जर चिंचेचा पल्प टाकला या खाराबायलीमध्ये तर तुम्ही गूळ टाका. याचं नाव खाराबायली आहे. अतिशय रुचकर अशी ही रेसिपी आहे. आणि काय होतं, उन्हाळ्यामध्ये आपल्याला फार म्हणजे काय स्वयंपाक करायचा हा प्रश्न पडतो. दिवसभर आपण बाहेर काही काही खाल्ल्या जातो आणि उन्हाने जीव तापला असतो, मग खूप कंटाळा येतो, हे नको ते नको ते नको असं होतं आणि मग काय खायचं काय खायचं हा प्रश्न निर्माण होतो. त्यामुळे आता आपण बघूया खाराबायली आपली तयार झाली आहे. ही अशीच असते, अशीच दिसते. लाल तिखटच टाकतात, ठेचा वगैरे टाकत नाही. हिरव्या मिरचींचे दोन तीन तुकडे मी टाकले. आता काय आहे ॲक्च्युली आपण ही चणा डाळ उकळली होती त्याचा कट येतो, त्याच्यामुळे ही छानपैकी उकळून आपोआप घट्ट होते थंड झाले की. आता ती थंड झालेली तर काही दिसणार नाही तुम्हाला, कारण ही आपली उकळती खाराबायली आहे. ही राईस बरोबर खाण्यापेक्षा पोळीबरोबरच खाल्ली जाते आणि ती पोळी आदल्या दिवशीची शिळी असते. तुम्हाला माहिती आहे की कर्नाटकामध्ये गव्हाच्या पोळीचा काही जास्त हे नसतं, मग तांदूळाची जाडसर पोळी केली जाते आणि तांदूळाच्या पोळीबरोबर ती पोळी ठेवून दिली जाते रात्री. आणि ही स्पेशल तिथली फीस्ट आहे, हे तिथले लोक खातात, वेगळी स्पेशल फीस्ट आहे. आणि खाराबायली खायची म्हटलं की लोकांना फार आनंद होतो. सगळ्या ज्या खाणावळ म्हणतो ना आपण किंवा टिफिन सर्व्हिसेस आहेत तिथे सुट्टीच्या दिवशी स्पेशली सकाळी खाराबायली खायला लोक, टिफिनवाले लोक जरूर जरूर जातात. खूप छान ही रेसिपी होते, खरोखरच अप्रतिम लागते. असं मी जे म्हणते तुम्ही एकदा ही रेसिपी करून पहा, कारण आपल्याकडे सुद्धा उन्हाळ्यामध्ये रोज काय करायचं हा एक प्रश्न असतो. रोज काय करायचं, रोज उठून काय करायचं, संध्याकाळच्या स्वयंपाकात खूप त्रास होतो त्याचा. त्याच्यामुळे आपण ही खाराबायली केलेली आहे आज. आता आपली ही रेसिपी उकळली, थंड झाली की ही आपोआप घट्ट होणार आहे. यावर आपण आता थोडीशी ही कोथिंबीर टाकून घेतोय. त्याचा आत्ताच खूप छान खमंग वास येतोय. आणि थोडंसं हे ओलं खोबरं. खूप सुंदर ही रेसिपी दिसते, खायला खूप छान लागते, अतिशय चविष्ट अशी ही रेसिपी आहे. तुम्हाला जर ही कर्ना नॉर्थ कर्नाटकीची ही रेसिपी आहे, ही खाराबायली तुम्हाला जर आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा. मी आज तुम्हाला ऑथेंटिक खाराबायली दाखवली. त्याच्यासोबत काकडी, टोमॅटो, कांद्याची कोशिंबीर खाल्ली जाते. हिरवी कोथिंबीर जी असते त्याच्या दांड्या तोडून त्या बारीक करून कोशिंबीर टाकल्या जातात आणि लिंबू पिळून मग ती कोशिंबीर खाल्ली जाते. त्याच्याबरोबर आदल्या दिवशीची तांदूळाची शिळी पोळी खाल्ली जाते. आता कोशिंबीरीला गिडा म्हणतात, म्हणजे या पूर्ण याला गिडा म्हणतात. तर धन्यवाद तुम्ही माझी ही रेसिपी अगदी शांततेने पाहिल्याबद्दल. माझा नेहमीचा फंडा, बनवा, खा, खिलवा. तुमच्या गोल्डीला छान छान कॉमेंट्स पास करा. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर, कॉमेंट जरूर जरूर करा. मनापासून खूप खूप धन्यवाद.